मी बघा अख्ख्या मैदानात ऐक नाही या हरण्याची मुलाखत घ्यायला आली, बाकी कोणाची नाही, मैदानाची नाही, काय नाही कोणाची.
हा. हरण्या ना चांगला पायाला लखन बरा.
तुम्ही घेतली का याची?
नाही घेतली.
नाही ना, मग थांबा, मग आता मी घेतो. तो वडकीचा अमोल दादांचा खरेदी केला हरण्या.
खरेदी
काय किमतीची खरेदी होई?
तर दादांची खरेदी आपण नाही एवढं दादांना विचारत घेते.
नाही हा? तुमच्याकडे आल्यावर किती गुलाल झाले?
हा तिसरा गुलाल
तिसरा
सलग.
सलग तिसरा.
सलग तिसरा गुलाल.
की कोणीकडे जावं वासरू हे?
हे औरंगाबाद साईडचे आहे.
हां
ते आमचे मित्र आहे, वडिलांचे मित्र आहेत अंकुश चव्हाण म्हणून.
हां
त्यांनी आम्हाला पहिला राजा म्हणून बैल दिला, दत्ता भाऊंनी घेतला आमच्या तो, म्हणजे अमोलदादाच्या भावांनी मोठ्या.
हां
त्याच्या हे 31 तारखेच्या मैदानात हे बैल आणलेला आमच्या बैलावर पळला आम्ही ह्याला वडकीच्या मैदानाला पाटील बाबाच्या त्या मैदानात आम्ही पळताना बघून खरेदी केला.
हां.
दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 तारखेला आम्ही खरेदी केला. 3ला लगेच पळला पिराच्या मैदानात. फाईन सिमीला थोडं आमचं म्हणजे जागा न असे मागं पुढं मुळे सुट्टी फसली आमची, तिथं मार खाल्ला.
फाजेल बरं होता.
हा फाजील बरं बरोबर सिमीला मार खाल्ला तिथं. त्याच्यावर परत एक मैदान पडलं लखन बरं त्यांच्या वासरा बरं शिव बरं, तिथं सिमीला अर्जुन हे लागला सुंदर मुरुमचा, तिथं मार खाल्ल्या फुरसुंगीत लगेच 16 तारखेला तिथे 1 नंबर केला.
किती दिवसाच्या गॅपनं पळतो?
आपण पळवतो 5-6 दिवसाच्या, 6 दिवसाचे गॅप. हा कंप्लीट 6 दिवसाचा गॅप असतो बाई.
6 दिवसाच्या. आज चांगला पाहिला.
हा चांगला सेमीकडे काढला
कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खाली तसं ठाम डावीचाच, पण आता 2 मैदान झालं बैल उजवीनच पळतोय.
म्हणजे कडनं आतून कसं?
आज म्हणजे पहिल्यांदाच आज आमचं बायच्या चिठ्ठीकडे लागले, आज कडने पळून सेमी काढला पहिले.
कडनं पळून सेमी काढला.
हा कडन, हा हा कडन होता लखन डावीने आत ना, हा उजवीने बाहेर.
हा कडनं होता. स्पीड लागलं होतं गाडीला.
हा स्पीड लागला.
किती दाते वा?
4 दात.
4 दाते.
हा 4 दात.
आता वडकीलाच असतो.
हा वडकीलच. म्हणजे आमचे हे दोघांच्यात बैल आहे, आमचे वडील साहेबराव तात्या गायकवाड आणि अमोल दादा गायकवाड यांचे दोघांच्यात बैल आहे.
हां. हे जे वैशिष्ट्य काय हो?
वैशिष्ट्य आता ते बैल म्हणजे असं शक्यतो गाडी बैल शक्यतो नाहीच पास होऊन देत. बैल जर तसा असं ना सोबत पळणार गाडी पास नाही होऊन देत, शक्यतो नाहीच होऊन देत.
मार्का वगैरे आहे का?
नाही नाही मारत नाही, गरीब आहे, मारत नाही कोणालाच, कोणालाच नाही, नवीन माणसाला
कोणालाच नाही, नवीन माणसाला पण नाही. आणि सुट्टीलाही वगैरे
नाही. एकाच जणांना सोडायचं बैल, एकाच माणसाने धरायचं, एकाच माणसाने सोडायचं नाही, अजिबात नाही.
अजिबात दम होत नाही.
आज सकाळी किती वाजता आला?
सकाळी आम्ही काल रात्री मुक्कामी चालतो.
तिथं मुक्काम गेला?
हा, मुक्कामी आलतो रात्री.
कुठे?
तिथं पलीकडे गावात मुक्काम गेलता फार्म हाऊसवर एक माणसाच्या.
हां,
सगळे एक लखन बी तिथंच उतरलेला, मग बैल सगळे एका जागेवर
म्हणजे असा मुक्कामी गेला तर खातो का?
खातो, काय अडचण
अडचण नाही ना काय?
तर तिकडच्या बैलांना सवय असते सारखी प्रवासाची, तिकडून इकडे इकडून तिकडे, त्यामुळे खाय प्यायची नाही अडचण.
हां, तुम्हाला वाटतं का आज एक नंबर होईल याचा?
त्या गाड्या तर सगळ्या टॉपच्या आहेत वाटते मनात तर आहे, पण गाड्या सगळ्या मोठ्या मोठ्या आहेत ना, सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या फायनल.
हां, असा तास निघला का?
तास तास निघले 6 नंबर आमचा.
6 नंबर तास आहे. मग ह्या साईडला किती गाडी असणार अजून? किती गाड्या आहेत त्या?
आमच्या अंगावर इकडं इकडं आमच्या अंगावर 5 गाड्या आणि शेजारी एक आम्ही.
एक.
हा,
हां हां, मग आता बाहेरून कोण पाळणार?
बाहेरून नाही, आमच्या अंगावर एक गाडी आहे अजून.
हां, बरं, त्या साईडला कोण पाळणार?
त्या साईडला अर्जुन आणि हे तेजा उदयदादांचा
हां हां, त्या गाडीवर कुठला बैल पाळणार मग?
हा बैल पळणार त्या गाडी.
हा पाळणार.
हा
मग हे जे कसरत आहे बरं, ह्या बैलाची कसरत आहे, म्हणजे ह्या बैलावर ठरेल एक नंबर होईल का नाही.
हा, कसरत. हा, कसरत आहे. हा
शहाणा बैल आहे हो, अजिबात काय त्रास नाही मालकाला, कशाचाच नाही.
हा
बैल आहे लांबार जास्त, म्हणजे त्याची उंचीच्या मानानं लांबी जास्त आहे,
हा हा, लांबी जास्त.
त्यामुळे त्याच्या झेपा लांब पडत असतील. मग काय तर हाय वैशिष्ट्य आहे याच्यात. खुराकाला काय हो?
खुराकाला काय आपले सगळे चारते तेच, फक्त दूध आहे बैलाला 5 लिटर टायमिंगला.
एक टाइम
हा, नाही 2 टाइम, एका टायमिंगला 5 लिटर, म्हणजे दिवसाला 10 लिटर दूध आहे बैल.
गायचं.
हा, गायचं खिलाय असे आपण वेगळे काय व्यतिरिक्त नाही चारत, जे सगळे चारतात आपण तीच चारतो.
हां, हा बैल जास्त काळ पळणार बरं,
हा
जास्त वर्ष पळणार ह्यो, कारण शरीर ते
हा, ह्याच्या आधी आमचा जुना बैल पळायचा गालास म्हणून.
ग्लास.
हा, काकडावर होता बैल वाण्यावाणी
तुमचं वडील भेटलं होतं की मला कुठल्या माहितात?
फुरसून घेतच. हा, तिथंच.
फुरसुंगीतच आहे ना?
हा
होतं की व्हिडिओमध्ये आहे ना?
हा आहे.
किती जण आलाय वडकीव ना?
वडकीहून आम्ही पोरं पोरं आलोय 7 जण, आणि वडील आणि ती 4-5 जण आहे, म्हणजे 10-15 जण आहेत.
किती बैल आहे ते आता घरी?
आता घरी 5 बैल आहेत.
5 बैल आहेत त्या. हा बैल दोघात आहे.
हा, दोघं
काय नाव सांग?
अमोल दादा गायकवाड आणि साहेबराव तात्या गायकवाड.